नमस्कार ताई. खरं तर आईनंतर बाळाची सर्वात जास्त आरोग्य संदर्भात काळजी घेणारी व्यक्ती म्हणजे तुम्ही आशाताई असं म्हणायला काय हरकत नाही. तुम्ही दिलेल्या भेटी, मातांना केलेली जनजागृती, महत्त्वपूर्ण दिलेले सल्ले, समुपदेशन यामुळं कित्येक चिमुकले आज सुदृढ बालक आहेत. आज आपण एकोणसाठ बाबींच्या यादीतील काही असे मुद्दे पाहणार आहोत जे नवजात बालकांच्या सेवेशी संबंधित आहेत. पहिलं म्हणजे जर प्रसूती दवाखान्यात झाली असेल तर बेचाळीस दिवसात सहा घरभेटी द्या. घरी प्रसूती झाली असेल तर सात भेटी द्या आणि यासाठी तुम्हाला दर बालकामागे अडीचशे रुपये मिळतात. पण जर बाळ कमी वजनाचं असेल तर अतिरिक्त भेटी देऊन एकूण तेरा भेटी पूर्ण करा. जर बाळ एस एन सी यूमधून डिस्चार्ज होऊन आला असेल किंवा त्याचं वजन अडीच किलोपेक्षा कमी असेल तर तीन, सहा, नऊ आणि बाराव्या महिन्यात अतिरिक्त चार भेटी द्या. याचे तुम्हाला एकूण दोनशे रुपये म्हणजेच प्रति भेट पन्नास रुपये मिळतात. जर दुर्दैवानं कार्यक्षेत्रात बालमृत्यू झाला तर याची माहिती चोवीस तासात दिल्यास तुम्हाला पन्नास रुपये मानधन मिळतं. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला त्या महिन्यात बेचाळीस दिवस पूर्ण होणाऱ्या बाळांची यादी तयार करा. भेटीला जाताना एच बी एन सी किटमधील वजन काटा आणि थर्मामीटर सोबत ठेवायला विसरू नका. बाळाच्या वजनाची नोंद एम सी पी कार्डमध्ये करायला विसरू नका. जर बाळ दूध पित नसेल किंवा त्याला ताप आला असेल तर एकशे दोन किंवा एकशे आठ नंबरच्या रुग्णवाहिकेनं त्याला लगेच दवाखान्यात संदर्भित करा. तुमची सतर्कता हीच बाळाची सुरक्षा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काही असे मुद्दे पाहूयात जे लसीकरणाशी संबंधित आहेत. हा व्हिडिओ प्रत्येक आशाताईंपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. पाहत रहा HealthGuru I I CARE. धन्यवाद.